घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माढा मतदारसंघामध्ये अं, तुम्ही क्लस्टर प्रमुख आहात. माढा मतदारसंघामध्येच अं, तुम्ही अं, काम करत होता आणि तिथंच एक पेचप्रसंग निर्माण झालेला आहे. अजूनही तो सुटला नाही. काल तुम्ही प्रयत्न पण करून राहिले शिष्टाई करण्याचे, परंतु अं, तुमचे जुने सहकारी अं, ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत असं दिसतंय. काय सांगा?
आपण म्हणतो ते खरं आहे की माढा, सांगली आणि सोलापूर क्लस्टरची जबाबदारी पक्षानं माझ्यावर सोपवली. उमेदवारीची प्रक्रिया, निवड प्रक्रिया ही राज्याचं नेतृत्व आणि केंद्राचं नेतृत्व जी काही कोर कमिटी असेल त्यांनी करतात. म्हणजे इलेक्शन मॅनेजमेंट, राज्याचा आणि केंद्रानं राबवलेल्या योजना लोकांपर्यंत नेणं, प्रचार प्रसार, संघटनेची बांधणी, बूथची बांधणी, ह्या ज्या काही गोष्टी आहेत पाच सहा प्रकारच्या, आणि कॅम्पेन कसं असावं, तिथले स्थानिक प्रश्न आहेत त्याची काय झळ किती पक्षाला पोचू शकते, अशा अनेक गोष्टीची जी काही रचना करायची तर रचना करायची जबाबदारी क्लस्टर आणि तिथल्या निवडणूक प्रमुखावरती म्हणून आमच्यावरती आहे. तेव्हा प्रत्येक विधानसभेची कोर समिती आहे लोकसभेची, प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले प्रमुख चार ते पाच कार्यकर्ते, सहा कार्यकर्ते त्या कोर समितीमध्ये आहेत. आणि असे तीस पस्तीस लोक आम्ही एकत्र बसून त्या लोकसभेचा विचार गेले सहा महिने, आठ महिने, वर्षापासून करतोय. पक्षाने दिलेले कार्यक्रम त्या ठिकाणी राबवले गेले. हे सगळं असताना मागचे आपले जे आता सध्या जे खासदार आहे रणजितसिंह निंबाळकर ते पक्षाकडे इच्छुक म्हणून मागणी केली. त्याच वेळेस मोहिते पाटील कुटुंबियांनी सुद्धा आम्हाला लोकसभेला संधी मिळावी अशी मागणी केली. पक्षाकडे दोघांची शिफारसी गेल्या. पक्षातनं तिसराही असा एक वर्ग होता की मला स्वतःला तुम्ही उभा राहा म्हणून, अशी त्यातनं एक ही होतं. आणि मग एका बाजूला भाजप प्लस राष्ट्रवादी अजितदादा आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही गटाचे कार्यकर्ते आणि या सगळ्याच्या विचारातून काही उमेदवार या पक्षांकडे ज्या त्या गेल्या, पण शेवटी केंद्रीय नेतृत्वाने निर्णय केला आणि रणजितसिंह निंबाळकरांची उमेदवारी केंद्रीय नेतृत्वाने जाहीर केली. तर जाहीर करून जवळजवळ आता दहा बारा दिवस पंधरा दिवस झाले. पक्षाकडे सगळ्यांनी विनंती केल्या, मोहिते पाटलांनी विनंती केली, पण पक्षाकडनं काही निवडणुकीचं बदलण्याचं काय कुठलं लक्षण अजून तरी दिसत नाही. आम्हाला त्या ठिकाणी सूचना अशा काही नाही आहे. परंतु निवडणुकीची प्रक्रिया क्लस्टर म्हणून माझ्यावरती जबाबदारी आहे. मग त्या कोर समितीच्या बैठका, इलेक्शन मॅनेजमेंट कमिटीच्या बैठका, बूथची संमेलनं, ही आम्ही कामं सुरू केली. आता अशा परिस्थितीमध्ये मोहिते पाटलांची ताकद आहे, जिल्ह्यामध्ये त्यांचं एक प्रकारचं वलय आहे, नाव आहे, ब्रँड आहे. हे सगळं असताना त्यांनी एकोणीस साली पक्षामध्ये प्रवेश केला, काहीतरी विचार करून केला होता त्यावेळेस. आणि मग पक्षाने त्यावेळेस निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटलांनी त्यावेळेस माळशिरस तालुक्यामध्ये मतदारसंघात काम केलं. त्याच्या बदल्यात त्यांना पक्षाने विधान परिषदेची संधी दिली आणि सगळं सुरळीत चाललं होतं. परंतु धैर्यशील मोहिते पाटलांची इच्छा आहे की मी निवडणुकीला मला तिकीट मिळालं पाहिजे. पक्षाच्या नेतृत्वाकडनं काही आहे जाहीर केलेलं तिकीट बदलण्यासंबंधीची काय कुठली घोषणा होत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये क्लस्टर प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की जे सर्व पक्षीय इतर पक्षाचे मित्र पक्षाचे नेते आहेत आणि आपल्या पक्षातली काही नाराजी असेल तर ती नाराजी दूर करण्याकरता प्रयत्न करणं, तशा सूचना पक्ष नेतृत्वाने आम्हा सगळ्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही या क्लस्टरमध्ये दोघं तिघं आहोत. सांगली असेल, माढा असेल, सोलापूर असेल, तिथल्या लोकांना भेटतोय तेव्हा आपण पक्षाबरोबर राहावं. चारशे पारचा नारा दिलाय, तो नारा आपल्याला पूर्ण करायचा असेल तर एक एक खासदार इथून निवडून जाणं गरज आहे. आणि सुदैवानं सोलापूर, माढा आणि सांगली ह्या तिन्ही मधले खासदार बीजेपीचे मोठ्या फरकाने निवडून आले. आता वातावरण चांगलं आहे, लोकांमध्ये एक मोदींच्या कामाबद्दलचं एक आकर्षण आहे आणि डायरेक्ट बेनिफिट ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं मग राशनचं वाटप असेल, पेन्शनचं वाटप असेल, अगदी उज्ज्वला गॅस असेल, घरकुलं असतील, अगदी काय कुटुंबाला महिलांना लाईट या ठिकाणी दिलेला असेल, बचत गटांना मदत असेल, रस्त्यावरच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी कर्ज देण्यासंबंधीची भूमिका असेल, स्मार्ट सिटी सारखे काही प्रोजेक्ट असतील किंवा म्हैसाळ टेंभू सारख्या योजना ज्या बंद पडल्या त्या त्या चालू करून आज मंगळवेढा सांगोल्याच्या टेलपर्यंत पाणी आणण्याचं काम असेल, एम आर बी सीचे काही प्रश्न पेंडिंग होते देवघरचे ते प्रश्न असतील, त्या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी या सरकारमधनं काही ना काही पॉझिटिव्ह काम झालं. आज लोणंद पंढरपूर रेल्वे मार्ग आज शंभर वर्ष जवळजवळ तो मार्ग इंग्रजांच्या काळापासून आहे. आपण सगळे लहान असल्यापासून ते ऐकतोय. पहिल्यांदा बजेटमध्ये तरतूद झाली त्याच्याकरता आणि काम सुरू होईल, पण आजपर्यंत त्याचा विचारच होत नव्हता. अशी जी मोठी काम आहे की जी तुमच्या या भागाचा चेहरामोहरा बदलू शकतात, अशी कामं केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली. पण आता ठीक आहे, कुठं अकराशे बाराशे जर गावं असतील एका मतदारसंघात आणि सातारा हायवे पासून ते सोलापूर मोहोळ हायवे पर्यंत जर मतदारसंघ जर एवढा मोठा आहे, उभा आडवा चारही बाजूला, सगळ्याच गावात काय खासदार पोचू शकतो का, तर पोचू शकत नाही. आता काय झालं की दुर्दैवानं लोकांच्या अपेक्षा खासदारने गटरी सुद्धा बघितलं पाहिजे, पिण्याच्या पाण्यात सुद्धा बघितलं पाहिजे, अशी एक अपेक्षा. पण खासदारांचा रोल हा केंद्रामध्ये कायदे करणे, तिथले देशासंबंधीचे निर्णय घेणे हा आहे. पण लोकांची अपेक्षा वाढल्या, खासदारांची कामं, आमदारांची कामं, तर त्याचा फटका विचारामध्ये लोक बोलून दाखवू शकतात, पण तो त्यांच्या म्हणजे त्याचा वकूब तेवढा नाही आहे की आपण कुठला प्रश्न कोणापुढे मांडावा. तर खासदारांनी प्रयत्न केला, शक्यतो बऱ्याच ठिकाणी जाण्याचा, हे करण्याचा, मी माढा लोकसभेत तरी शंभर टक्के केलेला आहे. सोलापुरात ज्या प्रमाणामध्ये पाहिजे होते त्या प्रमाणात झाला नाही, ते पण मान्य आम्हाला करावं लागेल. त्यामुळे खासदारांची जी काही निगेटिव्हिटी आहे त्याचा सामना आम्हाला करावा लागेल. पण या सगळ्यावरती मोदींचं जे काम आहे ते काम <clears throat> निश्चितपणे भारी पडेल, उजवं ठरेल, अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आता राहिला विषय माढ्याचा, माढ्यामध्ये मी प्रयत्न केला, आम्ही काल गेलो, गिरीश महाजन साहेबही मागच्या पंधरा दिवसापूर्वी येऊन गेले. आणि शक्यतो पक्षामध्ये कुठेही नाराजी राहू नये, बंड होऊ नये, असे आमची शेवटपर्यंतची भूमिका या ठिकाणी आहे. मग त्यातला एक घटक म्हणून काही जबाबदाऱ्या माझ्यावरती आहेत, त्या जबाबदाऱ्या पार पाडायकरता म्हणून मी काल गेलो.
फडणवीस साहेबांसमोर हा वाद मिटला होता नाही का? निंबाळकर म्हणते पण
फडणवीस साहेबांसमोर ती बैठक झाली, त्यावेळेस निंबाळकर, रणजितदादा मोहिते पाटील, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते बसलो होतो. समोरासमोर चर्चा झाली. आमच्या सगळ्यांच्याच काही ना काही तक्रारी होत्या खासदारांबद्दलच्या, त्या सगळ्यांनी मांडल्या. रणजितदादांनी त्या ठिकाणी भूमिका त्यांची होती ती मांडली. आणि त्यावेळेस भेटल्यानंतर परत रणजितदादा, फडणवीस साहेब आणि रणजितसिंह निंबाळकर या तिघांची एक बैठक झाली. त्यात काही चर्चा झाली, आम्हाला कोणाच्यामध्ये आम्ही नव्हतो. पण त्यानंतर असं वाटत होतं की सगळं काही ऑल वेल आहे.
पण आपण म्हणतात तसं की काही गोष्टी सोशल मीडियातनं टीका टिप्पणी, त्यातनं काही गैरसमज अशा पद्धतीनं काही गोष्टी घडत गेल्या. आज रणजितदादांची भूमिका काल होती, त्यांनी मला घरी बोलवलं होतं की आपण यावर चर्चा करू. त्यांची भूमिका जी बाबा पक्षाच्या विरोधात जाऊन काय करायची अशी नाही आहे, पण त्यांच्यातल्या कार्यकर्त्याचा काही रेटा आहे त्या ठिकाणी की बाबा असं असं आहे, आपल्याला त्रास होतो. आता कसं आहे शेवटी की मागच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निंबाळकरांना तिथल्या बऱ्याचशा लोकांनी मदत केली की जे मोहिते पाटील समर्थक नव्हते. मोहिते पाटलांनी केली तशी त्या लोकांनी केली. निंबाळकरांचं म्हणणं असं आहे की बाबा त्या लोकांनी मला एकोणीस मदत केलेली आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडे जर काही नाही गेलो तर कृतज्ञता दिसेल, माझी कृतज्ञपणा वाटेल. त्यामुळे मी काही असं ह्यांना कुठं काय करायचं म्हणून तिकडे गेलेलो नाही, पण ते माझ्याबरोबर होते म्हणून त्यांना काही गोष्टीची माझी भूमिका सहकार्य करण्याची राहिली, अशी ह्यांची भूमिका आहे. तेव्हा दोघांच्या भूमिकेत कुठेतरी मेळ घालण्याची जबाबदारी आमच्यासारख्या सोपवलेली आहे, ती करायची होती, म्हणून आम्ही काल तिथे गेलो होतो. रणजित दादाही त्या ठिकाणी होते, त्यांनी कुटुंबाबरोबर चर्चा केली की बाबा आपल्याला साहेबांनी सगळं मदत केलेली आहे. ज्यावेळेस एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसनं तिकीट नाकारायपर्यंत विजयदादांचं भूमिका घेतली होती त्यावेळेस म्हणजे दादांनी चौदा एकोणीस काम केलं, राष्ट्रवादी मोठे करण्याकरता काम केलं, मग सगळी जिल्ह्यातली मोठ त्यांनी बांधली. त्यावेळेस सुद्धा अं, दादांवरती अन्याय झाला. अशा पद्धतीचं वातावरण असल्यामुळे त्यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केला. बीजेपीने त्यांचा सन्मान ठेवण्याचा प्रयत्न केला, पण काही गोष्टी घडल्या आहेत असे एकंदर दिसतंय. तर त्या घडलेल्या गोष्टी विसरून पुढे काम करावं अशा पद्धतीची एक प्रदेशची भूमिका होती, ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोच केली. रणजितदादाने सुद्धा त्या ठिकाणी कुटुंबामध्ये सुद्धा समन्वयाची भूमिका घेतली की आपल्याला हे सगळं पुढे टिकवायचंय, चालवायचंय. पण त्यांच्या कुटुंबामध्ये काही वेगळे विचार आहेत. मग आता कुटुंब का पक्ष अशा कात्रीमध्ये रणजितदादा या ठिकाणी आहेत. त्यांचे तरी कालपर्यंत मी जेव्हा भेटलो तोपर्यंत त्यांची भूमिका ही पक्षाला बरोबर सगळ्यांनी कुटुंबानं राहावं अशीच त्यांची पण भूमिका मला जाणवली. आणि त्या दोन्ही भूमिकेतनं आम्ही दोघांनी कुटुंबातल्या सदस्यांबरोबर संवाद साधला की वेडावाकडा काय निर्णय घेऊ नका, आपल्याला पुढे अजून खूप राजकारण करायचंय. आणि तीच भूमिका मी जी पक्षाची होती ती मी आणि दादा दोघांनी सांगितली कुटुंबाला. तर त्यावरती विचार करतो म्हणले, आता बघूया काय घडतंय.
यामध्ये एक मुद्दा असा आहे की स्वतः विजयदादा बाईट देत नाही किंवा काही कॉमेंट करत नाहीत, रणजितदादा काही कॉमेंट करत नाही, स्वतः धैर्यशील दादा तर ज्यांची मागणी आहे ते पण कॉमेंट करत नाही. कॉमेंट येतात फक्त बाळदादांच्या, आणि त्यातही माढ्यामध्ये नाराजी समजू शकतो आपण, पण बाळदादांच्या बोलण्यातून वारंवार असं आलंय की माढा, सोलापूर, बारामती हे भाजपचे गावलतात. मग माढ्याचा राग समजू शकतो, पण बारामती सोलापूर काय वेगळं?
ते कशात दुखावले गेले ते मी काय सांगू शकत नाही. त्यांनी वरिष्ठांशी त्या पद्धतीनं बोललं पाहिजे आणि आमच्याशी काय ते कशामुळे हे झालंय. निंबाळकर तर म्हणतात माझ्याकडनं काही चूक नाही, पण कुठेतरी काहीतरी घडल्याशिवाय तरी एवढ्या टोकाच्या भूमिका होणार नाही असं सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्हाला जाणवतं. त्यांनी ते मोकळ्या मनानं बोललं पाहिजे व नेतृत्वाबरोबर. आणि अशाच भूमिका आम्ही सुद्धा काल मांडली की तुम्ही वरिष्ठाबरोबर बोला, ज्या काही तुमच्या भावना असतील. आता कसा मित्रपक्ष या ठिकाणी आहे, त्यांचाही काही गोष्टीला उमेदवाराला यांचा विरोध आहे, त्यामुळे त्यांची भूमिका आपण समजू शकतो की ते विरोधी पक्ष एकमेकावर लढलेले आहे, त्यामुळे तिथे त्यांची भूमिका राहणार. पण मला वाटते की अजितदादा देवेंद्रजी हे वर बसतील आणि मोहिते पाटलांचे सुद्धा कुटुंबाबरोबर संवाद त्यांचा आहे चालू, त्यातनं समजूत काढतील असा अजून तरी मला विश्वास आहे. लोक येत आहेत, भेटतायत, अजून कसं त्यात तेल वागता येईल बघतायत, पण मला खात्री आहे की रणजितदादा ही मी जसं त्यांना ओळखतोय तसं त्यांनी संयमानं विजयदादांनी राजकारण आजपर्यंत केलं. विजयदादा उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचा अन्याय झाला, त्यांना डावललं गेलं, तरी विजयदादांनी त्यावेळेस सहन केलं. नऊ साली पक्षाकडनं काही झालं नाही, पण त्यावेळी सगळे आम्ही आमच्या वितुष्ट आलो, परत आम्ही एकत्र सगळे आलो मागचं विसरून. मला अजूनही खात्री आहे की तशाच पद्धतीने मोहिते पाटील कुटुंब, विशेष करून रणजितदादा हे तरी देवेंद्रजी आणि पक्ष याच्या विचाराबरोबर आहेत. सातत्याने गेले तीन महिने चार महिने आम्ही भूमिका सोशल मीडियावर मांडतोय, कार्यकर्त्यासमोर मांडतोय. त्यांनी सुद्धा दोन मेळावे तिथं अकलूजमध्ये घेतले, अशा पद्धतीने आहे. त्यामुळे आता बाळदादा स्वभाव तुम्हाला माहित आहे, ते आक्रमक आहेत आणि ते कसे पूर्ण असं राजकीय याच्यामध्ये कुठे सक्रिय फार नसतं. त्यांच्या कुठल्या पक्षाबरोबर कुठला झेंडा घेऊन बाळदादा मी तरी तीस चाळीस वर्ष बघतोय, तसं त्यांनी कधी असं कुठल्या पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला नाही, पण त्यांचा स्वभाव आक्रमक आहे आणि त्यांना काही गोष्टी नाही पडल्या तर ते फार दिवशी बोलून दाखवतात. तर मला खात्री आहे की विजयदादा, रणजितदादा हे कुटुंब आणि पक्ष एकत्र ठेवण्याकरता शंभर टक्के प्रयत्न करतील अशी आशा आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे ह्याच्यामध्ये की जेव्हा महायुती आहे, युती धर्म पाळताना जेव्हा जागा वाटप झालं, प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या जागा अधिकाराच्या मिळालेल्या आहेत, त्यामध्ये जर भारतीय जनता पार्टीची जर ही जागा असेल माढ्याची आणि सोलापूरची, तर तिथे उमेदवार कोण द्यायचा याचा सर्वस्वी अधिकार भारतीय जनता पार्टीला आहे. मित्रपक्ष जे आहेत राष्ट्रवादी अजितदादांची आणि शिवसेना शिंदे साहेबांची. यातील काही नेते आणि पदाधिकारी जे आहेत ते याच्यावर कमेंट करतायत आणि उमेदवार बदलण्याची मागणी करतायत.
कोण कोण असो,
शिवाजी सावंत सरांनी उमेदवार बदलण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर रामराजे तर अगदी उघडपणे उमेदवार बदलण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत आपल्याला. तर मग इतर ज्या म्हणजे इतर पक्षांच्या मित्र पक्षांच्या जागांच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी पण असं बोलू शकते.
कसं आहे की काय हे फक्त माढ्यातच घडतंय असं नाही. आपण सगळे आज बघताय रोज टीव्हीवरती, वर्तमानपत्रात, जिथं जिथं ज्या जागा ज्या पक्षाला दिल्या तिथं दुसऱ्या पक्षाची काही ना काही ताकद आहे. कोणाची शंभर असेल तर कोणाची ऐंशी असेल, कोणाची पंचवीस असेल, प्रत्येकाची ताकद आहे. तर मग त्या कार्यकर्त्याला वाटते की बाबा आमच्या पक्षाचं अस्तित्व कुठं दिसलं पाहिजे. आणि सगळीकडे भारतभर आहे, महाराष्ट्र जिथे जिथे आघाडी आहे तिथं आहे. पण शेवटी कसं आहे, आघाडी एकत्र जेव्हा ही तीन नेते आले तेव्हा त्यांनी काही ठरवून ठेवलेल्या गोष्टी आहेत, तेव्हा आपलं हे वेगळं होऊ द्यायचं नाही, एक कुटुंब म्हणून आघाडीचं कामकाज करायचं. तुम्ही आता माढ्यातलं म्हणला तर शिवाजी सावंत सरांची भूमिका त्यांच्या शिवसैनिकांना वाटते की हे आम्हाला ही उमेदवारी मिळावी, साहजिक आहे, त्यांना काय का मिळू नये म्हणून, बरोबर आहे ना, त्यांना वाटतंय आम्हाला मिळावी, इथपर्यंत ठीक आहे. अजून काय तिन्ही पक्षाची एकत्रित घोषणा कुठं झालेली नाही जागांची, भाजपनं भाजपची केली आहे, पण तिन्ही नेते एका व्यासपीठावरती येऊन त्यांनी निवडणुकीची घोषणा अजून केली. ते ज्या दिवशी घोषणा होईल तशी निश्चितपणे मला खात्री आहे की तिन्ही पक्षाचे प्रमुख आम्ही एकत्र येऊ. कारण सोलापूरला जो मेळावा आम्ही घेतला, सोलापूरच्या मेळाव्यामुळे तिथे सावंत सर आले होते, चंद्रकांत दादा होते आणि अजित पवार म्हणजे राजन पाटील वगैरे ही सगळी दीपक साळुंके सगळी मंडळी होती. तेव्हा असं नाही काय वेगळं आहे, भूमिका पक्ष जो तो मांडणं, स्वतःचा पक्ष वाढवणं, जागा मिळवणं ते अधिकार आहे. जसं भाजपला अधिकार आहे तसं शिवसेनेला आहे, तसंच राष्ट्रवादीला आहे. आणि पण तिथं सगळे आम्ही एकत्र व्यासपीठावरती होतो. आणि निर्णय काय झाला की जे काही नेते मंडळी ठरवतील तो निर्णय होईल. तर राहिला रामराजेंचा विषय, तर रामराजे निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकरांचे वडील हिंदुराव निंबाळकर त्यांचं गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राजकारण आहे, त्या त्या तालुक्यातलं स्थानिक राजकारण. आणि त्या स्थानिक राजकारणामध्ये शेवटी कार्यकर्ता ह्या गटाचा त्या गटाचा, इथं सुद्धा आमच्या इथे सुद्धा काही कार्यकर्ते असतात, त्यांना काही गोष्टी पटत नाहीत, ती माया बसून म्हणत असतो की नाही चालणार आम्हाला, कारण त्याला तेवढा हक्क आहे नेत्यावरती आणि त्याला तिथं चटके सहन केलेले असतात. आणि खासदार म्हणून निवडून आल्यानंतर निंबाळकरांना तिथं आपला गट वाढवणं, भाजप पक्ष वाढवणं, कारण साडेचार वर्ष आम्ही वेगळे होतो, त्यामुळे निंबाळकरांची भूमिका होती की बीजेपी मोठी करणं.
आणि तेव्हा लढत होती राष्ट्रवादी बरोबर, एकत्र राष्ट्रवादी बरोबर. तेव्हा तिथं संघर्ष झालाय गावोगाव, नाही असं नाही, पण तो संघर्ष झाला तरी शेवटी आता राज्याच्या भल्याकरता वरची नेते एकत्र आले. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं म्हणून देशाच्या याच्याकरता विकासाकरता एकत्र आले. शंभर टक्के खात्री आहे की मतं जरी मांडली, उद्या जर आम्ही ऐकूनच नाही घेतलं कार्यकर्ते, काय तुम्हाला आम्ही सांगतो म्हणून करा, ते पण चुकीचं होईल. कारण शेवटी पार्टी कुठलीही असू द्या, ते कार्यकर्त्याच्या जीवावर चालते. आज आम्ही जरी नेते स्वतःला म्हणून घेतलं तरी उद्या जर गावचा कार्यकर्ता माझा जर जिवंत राहिला नाही तर मी नेतृत्व माझं नेतृत्व राहू शकणार. त्यामुळे तो कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजे, त्याची समजूत काढली पाहिजे. मग आज पहिल्याच टप्प्यात जर आम्ही कार्यकर्त्याची जी निगेटिव्हिटी आहे ती जर कमी करायचा प्रयत्न नाही केला तर त्याचे दुष्परिणाम मतपेटीतनं बाहेर पडतील. आणि तुम्हाला माहित आहे की जशी जशी वरची नेते असतात ती जास्त जवळ असतात. जसं राजकारण खालच्या पातळीपर्यंत येतं तिथं दरी दरी त्याची रुंदावलेली असते, कारण ती ग्रामपंचायतीच्या विरोध लढलेले असतात, सोसायटीच्या विरोध लढलेले असतात, मग कोणाचे वैयक्तिक विषय असतात, काही जमिनीचे, बांधाचे, असे अनेक प्रकारचे विषय आहेत.
ते तरी मोठी होत जाते. वैयक्तिक
त्या सगळ्याचा स्फोट त्या निमित्तानं होत असतो. पण वैयक्तिक काही राजकारण त्यातनं साधून घ्यायचा प्रयत्न करतो. आणि हीच कसोटीची वेळ असते नेतृत्वाची. कार्यकर्ता जरी तुटला नाही पाहिजे, त्याचं ऐकून तर घेतलं पाहिजे, ती नाराजी काढली पाहिजे. आणि वरचा नेता आहे त्याने ज्या उद्देशाने ताकद दिली आपल्याला, अजितदादांनी ताकद दिली, रामराजेंना दिली, फडणवीस साहेबांनी निंबाळकर रणजित सिंहांना दिली, ह्यांनी ताकद दिली म्हणून आज ते असतील किंवा आम्ही असू, आमच्या तालुक्यात काम करू शकतो. त्यामुळे तो नेताही जिवंत राहायला पाहिजे, कार्यकर्ताही जिवंत राहायला पाहिजे. मला वाटतं की हे सगळं एक दोन तीन वेळा बैठका होऊन, संवाद होऊन, रामराजेंची आणि रणजित निंबाळकरांची सुद्धा बैठक मुंबईला फडणवीस साहेबांकडे झाली, अजितदादांबरोबर झाली. आणि मला शंभर टक्के खात्री की हे राहणार आहे. शेवटी राजकारण म्हणजे काय अं, हे नाही आहे, असं काहीतरी गमतीचा भाग नाही. शेवटी दोन दोन पिढ्या, तीन तीन पिढ्या लोक त्या ठिकाणी काम करतात. एका दिवसात तुम्ही म्हटला की जादूची कांडी या एकत्र एकत्र या, जादूची कांडी व्हा वेगळं व्हा वेगळं, असं होत नाही. तेव्हा मन तुटायला दहा दहा वीस वीस वर्षे गेली, एका दिवसात जुळतील असा अपेक्षा आम्हाला पण नाही आणि तुम्ही मीडियानं करून त्याला काळ जाऊ द्यावा लागेल. काळ निश्चितपणे काळाच्या ह्याच्यामध्ये हे सगळं एकत्र येतील अशी अपेक्षा.
जाता जाता फक्त एवढंच सांगा, मोहिते पाटलांनी जर तुतारी हातात घेतली तर त्याचे म्हणजे किती कठीण जाईल आपल्या भाजपाच्या उमेदवाराला?
तीन तीन पिढ्या साठ साठ सत्तर सत्तर वर्ष या लोकांनी राजकारणाला कुटुंबाने दिलेला आहे. हजारो लोक जोडलेली आहेत. निश्चितपणे परिणाम होतच असतो. छोटा जरी गावातला एखादा कार्यकर्ता गेला तरी त्याचा फटका पाच पन्नास शंभर मताला बसत असतो. आज मोहिते पाटील म्हणलं तर जिल्ह्याचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आज तुम्ही जे म्हणताय जर तर आहे,
हम्म.
अजून तरी त्यांची भूमिका पक्षाबरोबर राहण्याची आहे, त्यामुळं ते जाणार नाहीत असा आशावाद आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे नुकसान किती होईल याची चर्चा करण्यापेक्षा ते जाऊ नये, त्यातनं फायदा किती आहे हे लोकांना आम्ही सांगतो. आणि आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के मोहिते पाटील कुटुंब हे बीजेपी बरोबर रणजितदादांची भूमिका तरी आज तरी ती आहे आणि राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसं करावं अशी परमेश्वराच्या प्रार्थना सुद्धा आमची आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.